मी Bapurao Korade, माझी छोटीशी आंबा बाग आहे आणि आंबा हे फळपीक माझं अत्यंत आवडीचं असं पीक आहे बघा. मी अगदी धारेटाने म्हणेन की कोणत्याही इतर पिकांपेक्षा सर्वात जास्त उत्पन्न देणारं हे पीक आहे. त्यासंबंधी आज आपण थोडासा भाग विचारात घेऊ. आजचा आपला मुख्य विषय आहे आंब्याची फलधारणा आणि झाडावर आंबा फळांची संख्या. माझ्या बागेमध्ये जानेवारी महिन्यात मोहर यायला सुरुवात केली. हा मोहर जवळजवळ महिनाभर येत राहिला बरं का. म्हणजे मोहराचा कालावधी किती प्रदीर्घ आहे हे तुमच्या लक्षात येईल. मोहराची सुरुवात झाल्यापासून अंदाजे वीस ते पंचवीस दिवसांनी फलधारणा होण्यास सुरुवात होती. मोहराचे आणि फलधारणेचे प्रमाण हे तुम्ही आंब्याच्या झाडाला कितपत खत देताय, पाणी देताय, त्या दरम्यानचं हवामान किती स्वच्छ आणि कोरडं आहे यावर मेजॉरिटी अवलंबून असतो. आंब्याच्या एका तुऱ्यामध्ये अंदाजे पाच ते सात हजार फुलं असतात. पैकी दोन तृतीयांश फुलं मा नर फुलं असतात आणि एक तृतीयांश मादी फुलं असतात. तुऱ्याची पूर्ण वाढ झाल्यावर म्हणजेच फुलं उमलल्यावर फलधारणा सुरू होते. फलधारणा होण्यासाठी परागीभवनाची आवश्यकता असते. आंब्याचं परागीभवन शक्यतो परपरागीभवनानं चालतं. म्हणजे परागीभवन होण्यासाठी मधमाशा किंवा अन्य कीटक यांची फार गरज असते. काही वेळा थोड्याफार प्रमाणात वाराही त्याला मदत करतो. या फलधारणेच्या दरम्यान शेतकऱ्यांनी आपल्या बागेत मोहर येण्याचा कालावधी, फलधारणेचा कालावधी याचं निरीक्षण केलं पाहिजे. म्हणजे या फलधारणेच्या दरम्यान जर कीटकनाश नाशकाच्या फवारण्या झाल्या तर त्या ठिकाणी कीटक किंवा मधमाशा येणार नाहीत आणि फलधारणेवरती विचित्र असा परिणाम नक्कीच घडेल.
आता फलधारणा झाल्यानंतर खरं तर नर फुलांचं काम संपतं, मग ही फुलं वाळून गळायला लागतात. त्याचबरोबर ज्या मादी पुष्पामध्ये फलधारणा झालेली नाही अशी ही फुलं वाळून गळायला लागतात आणि त्यामुळं आपणाला बागेत खूपच फुलगळ झाली असं दिसून आपण धास्तावून जातो. शेतकरी मित्र, हे पूर्णपणे नैसर्गिक आहे, यातलं आपल्या हातात काहीही नाही. त्यामुळं आपण धास्तावून जाण्याचं काहीच कारण नाही. आता आपण प्रत्यक्ष बागेत जाऊ आणि मग फलधारणा याचं निरीक्षण करून पाहूया. इथे पहा, या मोहराच्या तुऱ्यामध्ये ही फलधारणा झालेली फळं आहेत. यात काही बघा पिवळी झालेली फळं दिसत आहेत आपणाला. आता ही फळं गळणार आहेत बरं का. हे बघा, कितीतरी फलधारणा झालेली आहे, परंतु एवढी फळं आपणाला मिळणार नाहीत. हे बघा, हे बघा, इथं जी फल फळं पिवळी झालीत, हे बघा, या तुऱ्यामध्ये कितीतरी मोठ्या प्रमाणात फलणार फलधारणा झालेली आहे. ती छोटी छोटी फळं पण एवढी लाभण्याची शक्यता नाही. किती लाभणार आहेत याचा विचार आपण नंतर करूया. हे बघा, या तुऱ्यामध्ये तर असंख्य आंबे लागलेले आहेत बघा. हळूहळू हळूहळू या आंब्यांच्या संख्येमध्ये घट होणार आहे हे मात्र नक्कीच. इथेही आपणाला फार मोठ्या प्रमाणात फलधारणा झालेली दिसेल बघा, परंतु जी फळं पिवळी झालेली आहेत ती अगदी नजीकच्या भविष्यकाळात गळणार आहेत हे मात्र नक्की. हे बघा, आता इथं पाहिलं तर आंबे मोठे झालेत, म्हणजे हा मोहर जरा अगोदर निघालेला आहे हे आपणाला दिसून येतं. हे बघा, या तुऱ्यामध्ये असंख्य फळं लागलेली आहेत.
इथं पाहिलं तरी तुऱ्यामध्ये थोडी सुद्धा फलनार फल फलधारणा झालेली नाही. याचा अर्थ नैसर्गिकरित्या काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळं तिथं हे बघा, हे बघा तुम्हाला दिसेल फार मोठ्या प्रमाणात फलधारणा झालेली आहे. इथे आपणाला बरेचसे मोठे झालेले आंबे दिसतील बघा. हे बघा, या ठिकाणी आपणाला वेगवेगळ्या अवस्थेतील फळं बघायला मिळतील. बघा, इथे आपणाला स्पष्ट दिसतंय की मोठी फळं झालीत आणि काही लहान फळं आहेत ती पिवळी हो झालेली आहेत. बघा, हे बघा, वेगवेगळ्या पातळीवरचे हे निरीक्षण आपणाला बघायला मिळतात. काही तुऱ्यांचे आंबे मोठे झालेत, काही तुऱ्यांचे आंबे लहान आहेत. हे बघा, पिवळे पडलेले आंबे. आत्ताच आपण बागे बागेतून निरीक्षण करून आलो, आता त्याचा आढावा घेऊ. आपणाला बागेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फलधारणा झालेली दिसली असेल, पण मित्र हो, आंबा मॅच्युअर होईपर्यंत बरेचशा संकटांना त्याला तोंड द्यावं लागतं. पाऊस, वारा, इतर काही गोष्टी, आणि त्यानंतर आंबा काढणीपर्यंत जेवढे आंबे शिल्लक राहतील तेच आपल्या पदरात पडतात. त्याच्या अगोदर निरीक्षणानं असं दिसून येतं की फलधारणा खूप झालेली असते, बारीक बारीक फळं गळू लागतात. मग हा फळगळ हा एक रोग आहे का, असे प्रश्न शेतकरी मला विचारतात. मित्र, आंब्याचं झाड एक माता आहे आणि त्या मातेला कळतं की आपण किती फळांना पोसू शकतो आणि त्याचा अंदाज घेत घेत ती माता म्हणजे त्या आंब्याचं झाड फळांना झाडावर ठेवतं. अगदी शेवटच्या महिन्यात सुद्धा मोठी फळं झाल्यावर की ज्यांना कोणताही आजार नाही, नैसर्गिक संकट नाही, अशा वेळी सुद्धा जमिनीवर सडा पडलेला दिसतो. काय आहे ते? तर त्या मातेनं ठरवलेलं असतं किंवा तिला माहीत झालेलं असतं की आपण किती फळांना पोसू शकतो, तेवढीच फळं झाडावर शिल्लक राहतात. माझ्या असं वाचनात आलेलं आहे की एकूण फलधारणेच्या पॉईंट टू पर्सेंट म्हणजे दोन हजार फळांची फलधारणा झाली तर त्यातला एक आंबा जिवंत राहतो. बघा, हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे सत्य आहे. त्यामुळे आपल्या झाडावर किती फळं आहेत आणि ती पुरेशी आहेत का, याचा अंदाज तुम्ही सहज बांधू शकाल. सर्वसाधारणपणे एका तुऱ्यामध्ये एक फळ मिळालं तरी पुष्कळ झालं, यालाच आपण फ्रूट लोड असं म्हणतो. तेव्हा या सगळ्या बाबींचा आपण विचार करून आंबा या फळाकडे पाहावं अपी अशी अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.